बोलताना आणि सांगताना प्रचंड वेदना होत आहेत. त्याचं कारण मला परत म्हणावंसं वाटतंय, त्याच तिकिटावर तो शो. 2013पासनं हीच कहाणी चालू आहे की भारतीय संघ ICC स्पर्धांमध्ये चांगला खेळ करून सेमीफायनल, फायनलचा टप्पा गाठतो आणि मग त्या शेवटच्या अडथळ्यावरती तो साफ अडखळतो आणि तोंडावर जाऊन आपटतो. ही गोष्ट एकदा दोनदा झाली असती तर म्हणलं असतं की क्रिकेटमध्ये असं होतं. ही गोष्ट गेले 10 वर्ष चालू आहे आणि दरवेळेला पराभव हा छोटा नाही आहे, जीव घेणा असा मोठा आहे. पाचव्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करत असताना मी सांगितलेलं होतं की सामना हा जास्त करून ऑस्ट्रेलियन संघाच्या हातात आहे. तेव्हा माझ्यावरती टीकेचा सूर काढला गेला. सगळेजण म्हणत होते, Lele तुम्ही सकारात्मक का राहत नाही? मी 200-250 जवळजवळ टेस्ट मॅचेस कव्हर केले आहेत. मी थोडं क्रिकेट खेळलो आहे. मला हे पक्कं माहिती आहे की जेव्हा टेस्ट क्रिकेटमध्ये शेवटच्या डावामध्ये तुम्हाला 444 धावांचा पाठलाग करायचा असतो तेव्हा ही गोष्ट सहजासहजी होत नाही आणि ती गोष्ट होण्याकरता तुम्हाला चमत्कार व्हायला लागतो. तो चमत्कार दरवेळेला घडणं अपेक्षा ठेवणे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून मी दरवर्षी दर दिवसाचा अहवाल सादर करताना तुम्हाला सांगत होतो की अरे आज ऑस्ट्रेलियन संघाने मोहर उमटवली, अरे ऑस्ट्रेलियन संघाच्या हातात दोऱ्या जात आहेत. हे म्हणत असताना मला आनंद होत नव्हता. मला हे दिसत होतं की ऑस्ट्रेलियन संघ सातत्यपूर्ण खेळ हा करत आहे. त्यांच्या बॅट्समनवरती थोडंसं दडपण पहिल्या इनिंगमध्ये आलेलं होतं, जेव्हा 3 आऊट 70चा स्कोर होता आणि हेड आणि स्टीव्ह स्मिथ बॅटिंगला आलेले होते. ती जोडी जर का लवकर फुटली असती प्रश्न वेगळा झाला असता, परंतु ट्रॅव्हिस हेडनी त्यावेळेला दडपणाखाली जी बॅटिंग केली ती अफलातून होती. मला वाटतं गेम चेंजर असं त्या खेळीचं वर्णन करायला लागेल, कारण त्यांनी खेळत असताना समोरच्या बॉलर्सवरती हल्ला चढवला. स्टीव्ह स्मिथनी त्याला खडूस बॅटिंग करून साथ दिली. त्या दोघांनी 280 धावांची भागीदारी उभारली. तेव्हाच भारतीय संघाच्यापासनं सामना लांब जायला लागला, कारण ऑस्ट्रेलियन संघानं 470 धावांचा टप्पा जवळजवळ गाठलेला होता. ह्याच्यामध्ये उपाय एकच असतो, पहिल्या इनिंगमध्ये जर का तुम्ही खडूस बॅटिंग केली, विकेटवर थांबून राहिलात आणि त्या 470 धावांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला ज्याच्यामध्ये तुम्हाला यश आलं, तर मग त्या सामन्यामध्ये बॅलन्स येतो. तो बॅलन्स आणण्याकरता भारतीय संघाला संधी होती पहिल्या इनिंगमध्ये आणि त्यावेळेला जर का आपल्या बॅट्समननी चांगली बॅटिंग केली असती चित्र वेगळं दिसलं असतं. गोष्ट उलटी घडली. 5 विकेट आपले 5 प्रमुख फलंदाज लवकर बाद झाले आणि त्याच्यानंतर 170 धावांची आघाडी ही ऑस्ट्रेलियन संघाला मिळाली आणि सामना आपल्यापासून दूर जात राहिला. दुसऱ्या इनिंगमध्ये त्यांच्यावरती दडपण नव्हतं आणि मग त्यांनी 443 धावांची आघाडी जमा केली. एक लक्षात घ्या, दोन्ही इनिंगमध्ये त्यांचे बॅट्समन दडपणाखाली खेळले नाहीत. आपले बॅट्समन दोन्ही इनिंगमध्ये 450 धावांपेक्षा जास्त धावांचं ओझं मनावरती घेऊन खेळले आणि त्याच्यातच मग चुका होतात. त्यातनंही आत्ता इंग्लंडमध्ये प्रचंड उन्हाळा आहे, तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती. असा उन्हाळा, असं सातत्याने 5 दिवस होऊन असं कोरडं विकेट मी ओव्हलवरती जून महिन्यात बघितलेलं नाही आणि त्यामुळे या विकेटवरती बॉलर्सना थोडी साथ मिळणार, बॉल एखादा खाली एखादा वर राहणार हे उघड होतं. आणि त्यातनंही एकच आशा होती की Virat Kohli आणि अजिंक्य रहाणे काय करतात. अर्धा तास त्यांनी सुंदर बॅटिंग केली, आशा अजून पल्लवित झाल्या आणि त्याच्यानंतर विराट कोहलीनी हॉरिबल शॉट खेळला. खूप बाहेरच्या बॉलला तो शॉट मारायला गेला आणि स्लिपमध्ये स्टीव्ह स्मिथनी सूर मारत झेल पकडला. अजिंक्य रहाणेने एकच फलंदाज असा आहे ज्यांनी दोन्ही इनिंगमध्ये लढत दिली. पहिल्या इनिंगमध्ये त्याने अप्रतिम 89 धावांची खेळी केली, दुसऱ्या इनिंगमध्ये अर्धशतकाच्या तो जवळ होता, पण सामना अजिंक्यनी प्रयत्न केला असता तरी लांब होता. मी म्हणेन जेव्हा आपल्या फलंदाजांना, प्रमुख फलंदाजांना अजिंक्य रहाणेचा अपवाद सोडून दोन्ही इनिंगमध्ये अपयश येतं, त्यावेळेला तुम्ही सामन्यामध्ये वर्चस्व गाजवायची भाषा करू शकत नाही. मला वाटतं भारतीय संघानं या सामन्यामध्ये मल्टिपल चुका केलेल्या आहेत. त्या चुकांबद्दल मी उद्या तुम्हाला भाष्य करीनच. आज मी एवढंच म्हणेन, Rohit Sharma नी कबूल केलेलं आहे की आम्ही फलंदाजांनी योग्य कामगिरी केली नाही म्हणून भारतीय संघाला अपयशाचा सामना करायला लागलेला आहे. टेस्ट सिरीज जिंकणं नक्कीच त्याला महत्त्व आहे, परंतु चॅम्पियनशिप जिंकणं याला महत्त्व आहे. जसं तुम्ही बाकी टुर्नामेंट जिंकणं आणि टेनिसमध्ये ग्रँडस्लॅम जिंकणं याला वेगळं महत्त्व आहे, तसं ICCच्या स्पर्धांमध्ये ज्या संघाला यश मिळवता येतं तेव्हाच गोष्टी बदलल्या जातात, तेव्हा त्या संघाचा दबदबा निर्माण होतो. भारतीय संघाचा दबदबा नक्कीच आहे की त्यांना लाईटली कुणी घेत नाही, हा संघ सातत्याने सेमीफायनल फायनल खेळतो, परंतु आता तो दबदबा शेवटच्या सामन्यामध्ये राहिलेला नाही हे कबूल करताना मला दुःख होत आहे, परंतु हे सत्य मांडण्या वाचून माझ्याकडे पर्याय नाही आहे, कारण ही गोष्ट एक दोनदा झालेली नाही आहे. तुम्ही या चौकटीकडे नजर टाका म्हणजे तुम्हाला कळेल की भारतीय संघ किती सातत्यपूर्ण शेवटच्या टप्प्यावरती येतो आणि तिथं अडखळून पडतोय. त्यामुळे ह्या गोष्टी मनाला लागणाऱ्या आहेत, त्यामुळे प्लीज लक्षात घ्या. मी सकाळी जेव्हा खेळ चालू होणार होता त्याच्याबाबत मी नकारात्मक नव्हतो. माझं क्रिकेटचं ज्ञान आणि माझा क्रिकेटचा अनुभव मला सांगत होता की या धावसंख्येचा पाठलाग करणं खूप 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 कठीण आहे, कारण विकेट जे आहे ते बॅटिंगला तेवढं चांगलं नव्हतं. भारतीय बॅट्समन हे कबूल करणार नाहीत की बाबा या विकेटमध्ये काहीतरी होतं, आम्ही टॉस जिंकून बॅटिंग करायला पाहिली होती, या गोष्टी कबूल करणार नाहीत, परंतु या गोष्टी सत्य आहेत ज्या लपून राहणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे आता शेवटचा अहवाल मी तुम्हाला सादर करीन उद्या, ज्याच्यामध्ये मी अजून कारण मीमांसा करीन की काय चुका भारतीय संघाने केल्या म्हणून त्यांना अपयश आलेलं आहे. फक्त मी एवढंच म्हणेन, भारतीय संघ हा सातत्याने या टप्प्यावरती अडखळतोय ही गोष्ट चांगली म्हणली जाणार नाही आणि बॅट्समनच्या बाबतीत हे येणारं अपयश हे झाकता येण्यासारखं नाही आहे. शुभमन गिल, Rohit Sharma चेतेश्वर पुजारा, Virat Kohli चारही फलंदाजांना दोन्ही इनिंगमध्ये अपयश आलं आहे. काही Virat Kohli फॅन म्हणतील की सेकंड इनिंगमध्ये त्यांनी 49 धावा केल्या, परंतु विराट कोहलीचा जो नाव लौकिक आहे, त्याची जी क्षमता आहे, त्याला 49 धावांनी माझं तरी पोट भरत नाही, तुमचं भरत असलं तर क्रिकेट देव तुम्हाला सुखी ठेवो. मी एवढंच म्हणेन, हा अहवाल सादर करत असताना मला खूप टेस्ट क्रिकेटमधला आनंद घेता आला. भारतीय संघ हरला याचं दुःख झालं, परंतु टेस्ट क्रिकेट अजून जिवंत आहे, त्याच्यातला रस कायम आहे, लोकांचा त्याला पाठिंबा आहे, हे बघून मला खूप आनंद झाला. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटचा अहवाल उद्या सादर करतो. Bye bye.